नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मी Kunbi Queen Sarika आता चालली आहे माझ्या माहेरी वावेखार, जिल्हा रायगड, तालुका रोहा. चला तर मग तुम्ही पण काळकाई आईच्या जत्रेला.
आता इथे देवी आईला मस्तपैकी सजवून मंदिरात नेणे जात आहे.
काही माऊली कृपेची सावली बसली वावेगाव डोंगराला. काल काही माऊली कृपेची सावली बसली वावेगाव डोंगराला. तुझा मानाचा मान देऊ जत्रला चैताचे महिन्याला. तुझा मानाचा मान देऊ जत्रला चैताचे महिन्याला. आई कालकाई माझी सोमजाई, आई राजसबाई माऊली, राजसबाई माऊली. आये
आता आपण आलेलो आहे काळकाई देवीच्या मंदिरामध्ये. हे माझे मिस्टर नितीन गजानन भेरे. चला, फायनली आता आपण मंदिरात आलेलो आहे.
तत्वाची आई माऊली करते भक्तांची इच्छा ही पुरी. आदि माया तू आदि शिवशक्ती, देवी नजर भक्तावरी. मायेची माऊली.
काळकाई माते की जय, काळकाई माते की
जय, काळकाई माते की जय.
चे महिन्याला तुझा मानाचा मान देऊ जत्रला चैताचे महिन्याला.